मी संघर्ष करणारा मी कार्यकर्ता आहे. आम्ही आज दादांना हे सांगायला आलो की दादा, माळशिरस तालुक्यातल्या एक लाख आठ हजार दोनशेपेक्षा जास्त लोकांनी आपल्याला मतदान केलं आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, रिपाई असेल, लहुजी शक्ती सेना असेल, या कार्यकर्त्यांनी जीव मुठीत घेऊन प्रसंगी रक्त सांडलं, परंतु या ठिकाणी संघर्ष केला आणि इतक्या चांगल्या पद्धतीची मतं आम्हाला मिळाली. एक लाख आठ हजारापेक्षा जास्त आमचा निसटता पराभव झाला आहे. मोहिते पाटील उद्या तुमच्याकडे पाया पडत येतील की आम्हाला पक्षात घ्या, आम्ही मदत करतो, हे करतो, ते करतो. यांनी देवेंद्र फडणवीसांना फसवलंय, यांनी पहिल्यांदा शरद पवारांना फसवलंय, आजही ते फसवून त्या ठिकाणी येतील, पाया पडतील, परंतु यांना थारा देऊ नका असं आम्ही दादांना सांगितलंय. कारण आपल्या कार्यकर्त्यांनी रक्त सांडलंय आणि अशा पद्धतीने जर झालं तर या ठिकाणी आम्ही राजकारणातून संपून जाऊ. काही झालं तर यांना थारा देऊ नका, ही विनंती दादाला करायला आलो होतो. तिच्या सगळ्या लोकांनी काम केलं, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी काम केलं, सगळ्यांनी केलं. फक्त रणजितसिंह मोहिते पाटलांनी भाजपशी गद्दारी केली, उघड केली. रणजितसिंह मोहिते पाटलांनी या ठिकाणी उत्तम जानकर सोबत भर निवडणुकीमध्ये फिरले. रणजितसिंह मोहिते पाटलाच्या पूर्ण घरादाराने माझ्या विरोधात काम केलं. ज्या रणजितसिंह मोहिते पाटलाला भारतीय जनता पार्टीने आमदारकी दिली, ज्या रणजितसिंह मोहिते पाटलांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने कारखान्याला एकशे तेरा कोटी रुपये दिले, त्यांच्या दुसऱ्या कारखान्याला दीडशे कोटीची स्टेट गव्हर्नमेंटने देवेंद्र फडणवीसांनी कर्ज हमी दिली. असं इतकं सगळं केलं असताना रणजितसिंह मोहिते पाटलांनी उद्या शरद पवारांचं सरकार येईल, आपल्याला मंत्रिपद भेटल, आपण पालकमंत्री होऊ, म्हणून त्या ठिकाणी मला पाडायला मोठ्या प्रमाणामध्ये पैसे वाटले, आमच्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या, आमच्या कार्यकर्त्यावर हल्ले झाले, आमच्या बूथ एजंटला धमक्या दिल्या, आमच्या बूथ एजंटला प्रसंगी स्वतःच्या पत्नींना त्या ठिकाणी बूथ प्रमुख म्हणून उभा करावं लागलं. ही सगळी वेळ रणजितसिंह मोहिते पाटलांनी आमच्यावर जो अन्याय केला आहे त्या अन्यायाला वाचा फोडावी म्हणून आज देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना सांगितलं, दादा हे तुमच्या पाया पडतील परंतु यांना थारा द्यायचा नाही, हे सांगायला आम्ही आज या ठिकाणी आमच्या नेत्यांना आलेलो आहे. पाटलांनी पहिल्या दिवसापासून या ठिकाणी आमच्या एका माणसाला सांगितलं की राम सातपुतेला सांगा की फॉर्म काढून घे, राम सातपुतेंना सांगा की तू राजकारणातून या निवडणुकीतून फॉर्म काढून घे, नंतर कॉम्प्रोमाइज करू. राम सातपुते हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, अपक्ष उमेदवार नाहीये. अशा पद्धतीने फॉर्म मागे घे. अनेक अन्याय केले. माझ्या पत्नीला प्रचारापासून ज्या रस्त्याला माझी पत्नी जाईल त्या रस्त्याला यांनी उसाचे ट्रॅक्टर आडवे लावले, आमच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली, आमच्या कार्यकर्त्याचं रक्त सांडलं. हे इतकं जर झालंय तर आमची पार्टीच्या महायुतीच्या नेत्याला एकच विनंती आहे की उद्या हे माफी मागतील, पाया पडतील, यांना महायुतीमध्ये प्रवेश द्यायचा नाही, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. रणजितसिंह मोहिते पाटलाची माझी देवेंद्रजी फडणवीस साहेब, अमित शहा साहेबांना हात जोडून विनंती आहे की यांची पार्टीतून हकालपट्टी झाली पाहिजे. देवेंद्रजीने सांगितलं, राम काळजी करू नको, सगळे गाणे वाजतील, आम्ही पूर्ण ताकदीने महायुतीच्या सोबत आहेत. अजितदादांनी मला सांगितलं, राम माझा तुला शब्द आहे की आम्ही यांना थारा देणार नाही. त्यामुळे मला विश्वास आहे दादा जे बोलतात ते शंभर टक्के करतात आणि देवेंद्रजी जे बोलतात ते करतातच, पण जे बोलत नाहीत ते शंभर टक्के करतात.